टाइम्स ऑफ इंडिया सारख्या पत्रकारांमधून जाहीर झाल्या. आत्ता पाच लाख मेट्रिक टनाचा कांदा एकाच दिवसात खरेदी झाला. पाच लाख मेट्रिक टनाचा कांदा एका दिवसात खरेदी झाला. त्या शेतकऱ्यानं अकरा ते सोळा रुपयानं तो कांदा बाजारात विकला. बाजारातल्या त्याच व्यापाऱ्याच्या गोडाऊनला नाफेडचं गोडाऊन रजिस्टर्ड आहे. त्या अकरा ते सोळा रुपयाचं कांद्याच्या नाफेडची खरेदीची ऑर्डर्स आले, यांनी केल्या नाही. काय सांगितलं, बाजारात छत्तीस रुपये कांदा चालू आहे, आम्ही अकरा ते सोळा रुपयाने कांदा खरेदी करणार नाही. यांनी पहिले एकवीसचा केलं तरी त्यांनी खरेदी केली नाही, कोणी त्याच व्यापाऱ्यांनी. मात्र एकतीस रुपये बाजार केले आणि एका दिवसात सगळी खरेदी पूर्ण झाली.
लाखो टन.
हा लाख पाच लाख मेट्रिक टनाची खरेदी ऑन पेपर दिसते. आणि जिथं जर सहज म्हणून एखादा चक्कर मारला ते गोडाऊन कुठलं आहे, तिथं साधारण सात सात हजार टनाचे गोडाऊन दाखवतात, एक हजार टन सुद्धा कांदा नाही. काही ठिकाणी अशा चाळी आहे याच्यामध्ये कॅरेट रचलेले, आजूबाजूने कांदे टाकलेले, म्हणजे ते भासावेत का हे हजारो टनाचे कांदे. परंतु अशा पद्धतीच्या भ्रष्टाचाराला अनेकदा पुराव्यासकट देऊन सुद्धा केंद्रीय समितीच्या समोर त्या शेतकऱ्यांनी जबाब दिले की बाबा आम्ही कांदे विकले नाही, आमच्या खात्यावर पैसे आले, आम्ही ते पैसे काढून दिले, आमचं आम्हाला काही जर त्यात त्रास होणार नसेल तर आम्ही हा जबाब देऊ. कारण त्या प्रक्रियेत तोपर्यंत त्यांना माहित नव्हतं हे कसले पैसे आहेत.
आणि सगळ्यात माझं उत्कृष्ट प्रकारच्या चाळ्या आहे, म्हणजे कांद्याला खालून वरून सगळ्या एकूण हवा लागू शकते आणि व्हेंटिलेशन, आणि अशा चाळ्या भारतात कुठं नसतील.
व्हेंटिलेशन प्रॉपर आहे,
अशी सुविधा इथं असताना हा बाहेर का घेतला जातो? आणि याची ईडी आणि सीबीआय जर चौकशी झाली तर दूध का दूध पाणी का पाणी. आत्ताच्या कंडिशन हायकोर्टात सर्वोच्च न्यायालयात गेलं तर काही शेतकऱ्यांच्या किंवा कोणाच्याच नाही. आणि नाफेड ही इतकी घाणेरडी संस्था झाली का त्यांनी ज्यावेळेस एक दोन पाच रुपये भाव असतो ना त्यावेळेस खरेदी केला तर शेतकऱ्याला त्याचं समाधान आहे, आणि तो पण बाजार समितीत घेतला तरच.
बाजार पडल्यावर यायला पाहिजे ना. पत्र.
तर पहिले म्हणत होते की चारही बाजूनं चीत करायचं, म्हणजे पैलवान जिंकला, तसंच चौफेर भ्रष्टाचार केला आहे. पहिले तर ग्राहक तिथं करप्शन झालं, शेतकरी तिथेही करप्शन झालं, आणि जिथं गोडाऊन आपण पाहतोय का त्यामध्ये पण करप्शन आहे. म्हणजे आपण जर पाहिलं तर हा चौफेर भ्रष्टाचाराचं प्रकरण आहे. प्रचंड अधिकाऱ्यांना, नाफेडच्या अधिकाऱ्यांनी इथं पैसे खाल्ले. साधी गोष्ट आहे, याच्यात तपासणी काय करायला पाहिजे तर नाफेडचा कांदा ज्या शेतकऱ्याकडून खरेदी दाखवला त्या सगळ्या शेतकऱ्याचे बयाने बयान घेऊन घ्यायचं तलाठी किंवा कृषी सेवकाकडून. ते यादी आपल्याकडे आहे, तिची तपासणी करून घ्यायची. हा दोन ते तीन दिवसाचा प्रश्न आहे जे निकाली निघू शकतो. आणि तो विकला कोणाला, म्हणजे विकला असेल तर तो मार्केटमध्ये नेला असेल तर मार्केटमध्ये कोणाच्याद्वारे विकला त्याची स्पष्टता नाही आहे, ते पण क्लिअर होऊ शकतं. परंतु सरकारला फक्त योजना करप्शन करायसाठी करायचं काय, हे फक्त खाण्यासाठीच योजना केलेल्या करायचं आहे. त्याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे एवढं मोठं गोडाऊन असूनसुद्धा इथं एक एक कांदासुद्धा नाही आहे.
म्हणजे आपण जर पाहतो का ही अशी अवलाद आहे जी टाळूवरची लोणी खाणारी असते, स्वतःच्याच मायचं प्रेत विकायचं, अशी हरामखोरी आहे. आणि त्याचा मंत्री Piush goyal आहे जो महाराष्ट्रातून निवडून गेला. त्या पियुष गोयलला एकेरी भाषेत बोलतोय. त्या पियुष गोयलनं लगेच लक्ष घालावं, नाहीतर त्याच्या गाडीवर आणि कांदा फेकून त्याचं थोबाड लाल केल्याशिवाय राहणार नाही. याच्यावर त्यांना नियंत्रण घातलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट का सगळे खरेदी, जसं तुरीची खरेदी होते, सोयाबीनची, ही खरेदी विक्रीच्या प्र ह्याच्यात होतं. नाफेडनं इथं खरेदी करावं, बाजार समितीत खरेदी केंद्र सुरू करावं. पण ही हरामी मुद्दामून करप्शनासाठी केलेला प्रकार आहे. यात पियुष गोयलनं जर लक्ष घातलं नाही तर मग आमचं आंदोलन नक्की.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.